स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती संजय घोडावत यांच्याकडे पाच कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी आणि आरोपींची चौकशी व्हावी असा अर्ज दाखल केला होता. या अर्जाला न्यायालयानं मंजुरी दिली आहे. असा अर्ज वकील अल्ताफ हुसेन मुजावर यांनी केला होता. हातकणंगले तालुक्यातील उद्योगपती संजय घोडावत यांच्याकडे पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याबाबत त्यांनी हातकणंगले पोलीस ठाणे यांच्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चौतीस दोन हजार एकवीस अन्वये फिर्याद दिली होती. या कामी सहा आरोपींना अटक करण्यात आली होती आणि त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. या कामी पोलिसांनी केलेला तपास हा मान्य नसल्यानं संजय घोडावत यांनी इचलकरंजी इथल्या न्यायालयात या कामी फेर तपास व्हावा आणि सखोल चौकशी होऊन शीतल सुधाकर मणेरे राहणार इचलकरंजी आणि महेश कुमार ओझा राहणार मुंबई यांना देखील आरोपी करण्याकरता अर्ज दाखल केला होता. हा अर्ज न्यायाधीश ए आर कुलकर्णी यांनी मंजूर केला आहे. या कामी फिर्यादी संजय घोडावत यांच्या वतीनं ॲडव्होकेट अल्ताफ हुसेन मुजावर हे काम पाहत आहेत.